स्वरा. हो, लवकर या. तर नमस्कार मंडळी, तर आता लग्नाची लगबग तर चालू आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर मी आणि ओम आलो आज एक नवीन मोहीम, ते म्हणजे नारळ घेतो, नारळ जमा करतो, म्हणजे घेतलेत आम्ही ते नारळ, आता आपल्याला पॅक करायचे आणि घेऊन जायचे आपल्या घरी. चलो.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
तर डिक्की पॅक झाली आणि पूर्ण गाडी पॅक आहे. आता हे उद्या आपल्याला सगळं साफ करायचं आहे, नवीन डोक्याला ताप. अशा पद्धतीने मी आणि ओमने नारळाची मोहीम फत्ते केलेली आहे. आता घरात जाऊन आम्हाला दोघांना सगळं उतरवायचं आहे आणि गाडी परत साफ करून ठेवून द्यायची आपल्याला. चलो.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, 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 नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला.
बानू नवरी नटली खंडेरायाच्या लग्नाला, बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
दमला दमला आमचा स्वरूप दमला स्वरूप इकडे. तेजू दादाच्या लग्नात मदत आमच्या स्वराजनी पण केली आहे का बाप्पा? ए स्वराज, बॉडी दाखव.
भरपूर मदत.
यस, नारळ उचलून उचलून नारळ उचलून उचलून सगळे स्ट्रॉंग झाले काय.
त्याच्या दमवलं सगळ्यांना.
चला ओम शेठ, चलो बाय बाय.
हे आगे खाली, आपण खाली.
बाहेर थंडी आहे आणि आम्ही सगळेजण कामं करून करून एवढं गरम झालंय की घामाने भरलोय. चला, ही आहे लग्न सराईची लगबग. आणि ए नारळ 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 वीस रुपये, वीस रुपये, नारळ पाणी वीस रुपये.